ग्रहपीडा निवारण, संकट निवारण करण्यासाठी तसेच इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे अत्यंत प्रभावी स्तोत्र मानले जाते. ह्या स्तोत्राचे 21 वेळा पठण कसे करावे हे आपण आता बघूयात. हे स्तोत्र कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी, कोणत्याही पक्षात 21 दिवसाचे पठण आपण करू शकतो. रोज अर्धरात्री 12 वाजता शुचिर्भूत होऊन हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करावी. आपल्या गतीने ते म्हणावे, काही हरकत नाही, पण सुरू मात्र ठीक 12 वाजता रात्री करावी. ह्या 21 दिवसात ह्या सर्व गोष्टी जितक्या होऊ शकतील तितक्या टाळाव्यात. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार, असत्य वर्तन, असत्य वचन, कोणावर अन्याय, मांसाहार, मद्यपान ह्या सगळ्या गोष्टींचा शक्यतो ह्या दिवसांमध्ये त्याग करावा. रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्वेकडे तोंड करून निळ्या आसनावर